हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत गर्भिणी स्त्रियांनी प्रवास करावा की नाही करावा आणि प्रवासामध्ये काय काळजी घ्यावी, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिल्या 2-3 महिन्यामध्ये गर्भिणीने प्रवास करूच नये. अगदी करायचाच झाला तर 1-2 तासाचा जर प्रवास असेल, जवळचं अंतर असेल तर मोठ्या वाहनातून तो प्रवास करावा, पण दुचाकीवर किंवा बाईकवर प्रवास करू नये. 4 महिन्यानंतर तुम्ही लांबचा प्रवास करू शकता आणि डिलेवरीच्या तारखेच्या 15 दिवस आधी प्रवास अजिबात करू नका. आता प्रवास कुठला टाळायला पाहिजे ते पण बघूया. खराब रस्त्यावरून प्रवास करणं टाळायचं आहे, लांबचा प्रवास टाळायचा आहे. अगदी आवश्यक असेल तर रेल्वे, विमान किंवा चांगल्या बसने प्रवास करायला हरकत नाही. तुम्हाला जर ट्विन्स चे डॉक्टरने सांगितलं असेल की जुळे बाळं होणार आहेत किंवा पोटात पाणी जास्त असेल तर अशा गर्भवतीने सुद्धा प्रवास करू नये. किंवा ज्या गर्भवतींना आधीची काही हिस्ट्री असेल, म्हणजे प्रीटर्म जे डिलिव्हरी झाली असेल, म्हणजे अपुऱ्या दिवसामध्ये बाळ जन्माला आलं असेल, अशाने सुद्धा पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये प्रवास हा टाळला पाहिजे. आणि ज्यांना आधीच्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स झालेले असतील त्यांनी तर कुठलाच प्रवास करायचा नाही. आणि ज्या गर्भवतींना ब्लिडिंग होत असेल, ज्यांचा प्लासेंटा प्रिव्हिया सांगितलेला आहे, म्हणजे प्लासेंटा अगदी गर्भाशयाच्या मुखाशी आहे, अशाने सुद्धा प्रवास करायचा नाही. आणि ज्या गर्भवतींना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी कुठलाही प्रवास करायचा नाही. आणि जर प्रसूती कळा सुरू झाल्या असतील तर मुळीच प्रवास करायचा नाही, त्यामुळे रस्त्यात प्रसूती होण्याचा धोका वाढतो. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही प्रवास करायचा की नाही करायचा हे ठरवायचं आहे आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तर जरूर घ्यायचा आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.